नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Advocate Vilas Kharat, advocate and NGO legal consultant. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मार्गदर्शनाचा विषय असा आहे मित्रांनो, न्यास निर्मितीचा दस्तऐवज आणि विश्वस्त येण्याची रीत, Document creating the trust and mode of succession, ज्याला instrument of creating the trust आपण म्हणतो. हे जे आहे न्यास निर्मितीचा दस्तऐवज आणि डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust, हा जो विषय आहे हा आपल्या संस्था नोंदणी करताना आपण जो नोंदणी अर्ज भरून देतो, नोंदणी अर्ज हा अनुसूची 2 मध्ये आपण भरून देतो, ज्याला शेड्यूल 2 आपण म्हणतो. तर त्या शेड्यूल 2 चा सबसेक्शन 4 ऑफ सेक्शन 2 चा हा विषय आहे. त्याच्यामध्ये आपण सबसेक्शन 4 जर बघितलं, particular of document creating the trust, म्हणजे विश्वस्त म्हणजे न्यास निर्मितीचा दस्तऐवज ज्याला आपण म्हणतो आणि विश्वस्त येण्याची रीत. न्यास निर्मितीचा दस्तऐवज म्हणजे काय, की जे काय आपण जी काय NGO जी आहे, formation of NGO by way of society आपण जर करत असाल तर आपला जो संस्था निर्मितीचा जो दस्तऐवज आहे तर त्याला आपण म्हणायचं Memorandum of Association and Rules and Regulation, घटना आणि नियमावली आपण थोडक्यात म्हणतो. आणि जर आपली NGO म्हणजे formation of NGO by way of trust deed आपण करत असाल तर आपली जी ट्रस्ट आहे तर त्याचा document creating the trust काय राहणार आहे, तर तो ट्रस्ट डीड राहणार आहे, ज्यालाच आपण instrument of creating the trust म्हणतो. आणि हा झाला आपला न्यास निर्मितीचा दस्तऐवज. आणि ह्या दोन्हीमध्ये फरक काय आहे? हे दोन्ही पण न्यास निर्मितीचे दस्तऐवजच आहेत, पण ज्या ज्या संस्था आपण by way of society register करतो त्याला जे मिळणारा जो दस्तऐवज आहे डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust, त्याला आपण घटना आणि नियमावली म्हणतो. आणि जी काही NGO आपण by way of trust deed करतो, तर त्याच्या अंतर्गत जे आपल्याला डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust आहे, तर त्याला आपण instrument of creating the trust, trust deed म्हणतो. आणि ह्या दोन्हीमध्ये फरक काही नाहीये, दोन्ही सुद्धा हा विश्वस्त निर्मितीचा दस्तऐवज म्हणून ओळखला जातो. आणि हे दस्तऐवज तुम्हाला कुठे लागणार आहे की संस्था नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये तुम्हाला खाते उघडण्यासाठी याची सर्टिफाईड कॉपी लागत असती, प्रमाणित प्रत लागत असती. बहुतांशी बँकेमध्ये काय होतं, त्यांच्याकडे जेव्हा विश्वस्त हे खाते उघडण्यासाठी जातात आणि त्यांची जी संस्था आहे त्या संस्थेला हे प्रमाणपत्र मिळालेलं असतं आणि त्यांची जी डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust आहे त्याच्यावर घटना आणि नियमावली असं नाव असतं. परंतु ते काय म्हणतात बँकेवाले, आप ट्रस्ट डीड लेके आओ, आपका ट्रस्ट डीड होना. ट्रस्ट डीड हा कधी मिळतो? हा जर आपण आपली जी ट्रस्ट आहे ती by way of trust deed जर तयार दाखल केली आणि मंजूर करून घेतली तर त्याचं जे प्रमाणपत्र मिळतं ते ई कॅटेगरीचं मिळतं आणि मग त्याला instrument of creating the trust आणि त्याला ट्रस्ट डीड मिळते. परंतु ज्या काही नॅशनलाइज बँक आहे, बऱ्याच बँक आहे, त्यांना डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust जे काही बघायचं आहे तर ते फक्त ट्रस्ट डीड जे आहे तर तेच बघायची त्यांना सवय आहे. म्हणून या दोन्हीमध्ये फरक काही नाही, आपण त्यांना समजून सांगू शकता आणि समजून सांगितल्यानंतर त्यांच्या ती गोष्ट लक्षात येईल की डॉक्युमेंट क्रिएटिंग the trust हे दोन प्रकारचे आहे, एक घटना आणि नियमावली आहे आणि दुसरा एक ट्रस्ट डीड आहे. हा त्याच्यातला फरक आहे. आणि या आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा उद्देश आहे की त्याच्यातला फरक आपल्या विश्वस्तांना कळायला पाहिजे की या विषयावर जे काही बऱ्याच विश्वस्तांना अडचणी आल्या, ते बँकेत गेले, बँकेतून फक्त ट्रस्ट डीडची मागणी करण्यात आली आणि त्यांची जी संस्था आहे तर ती एफ कॅटेगरीत नोंद झालेली असल्यामुळं त्यांना फक्त घटना आणि नियमावलीच उपलब्ध झालेली होती आणि म्हणजेच ती काय ट्रस्ट डीडच त्यांनी म्हणून घ्यायची आहे, त्याच्यात रूल्स रेग्युलेशनच आहे. दोन्हीमध्ये काय राहणार आहे, रूल्स अँड रेग्युलेशन राहणार की कारभार संस्थेचा कसा चालणार आहे त्या गोष्टीचा पूर्ण उल्लेख त्या घटना नियमावलीमध्ये दिलेला आहे. म्हणून न्यास निर्मितीचा दस्तऐवज काय असतो आपला त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यातला एक दुसरा पॉइंट आहे की विश्वस्त येण्याची जी रीत आहे तर ती आपल्या नोंदणी अर्जामध्ये दिलेली असते. विश्वस्त येण्याची रीत जे की कशामध्ये, सबसेक्शन 1 ऑफ सेक्शन 2, सेक्शन जो 2 आहे त्याच्यातला हा सबसेक्शन 1 आहे, विश्वस्त व्यवस्थापक यांच्या जागेवर जो येण्याची रीत आहे ते म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, सबसेक्शन 2 ऑफ सेक्शन 2 मध्ये mode of succession to the trusteeship and managership. Mode of succession म्हणजे विश्वस्त येण्याची रीत काय राहणार आहे. मग आपली जर संस्था नोंदणी आपण केलेली आहे तर त्या नोंदणी अर्जामध्येच आपण उल्लेख केलेला असतो की याच्यामध्ये आमचं मोड ऑफ सक्सेशन जो राहणार आहे ट्रस्टीशिप अँड मॅनेजरशिपचा, तो कसा, ट्रस्टीशिपचा कसा राहणार आहे की आपण देतो त्याच्यामध्ये election by way of majority, हां, in annual general meeting, म्हणजे आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये दर 5 वर्षाला बहुमताने आम्ही आमचे जे कार्यकारी मंडळ आहे ते निवडून देऊ म्हणून. मग याप्रमाणे विश्वस्त येण्याची याच्यात एक रीत राहणार आहे. आणि जर आपली ट्रस्ट डीड असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला काय ऑप्शन असू शकतं की ट्रस्ट म्हणजे जे काय ट्रस्ट डीड निर्माण झालेलं आहे तर त्याच्यामध्ये विश्वस्त येण्याची जी रीत आहे तर ती एक तहयात सुद्धा असू शकते. त्याला आपण म्हणतो लाईफ टाईम ट्रस्टी. आतापर्यंत जे काही ट्रस्ट निर्माण झालेले आहे तर त्या बऱ्याच ट्रस्टमध्ये आपल्याला लाईफ टाईम ट्रस्टी हा एक विश्वस्त येण्याची रीत एक बघायला मिळेल की ज्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जे काही याचे trustee at the time of formation आहे they will be the life time trustee आणि vacant post will be fill up by way of majority. म्हणजे ही झाली त्याची विश्वस्त येण्याची रीत. परंतु आता नवीन ट्रस्ट डीड अंतर्गत रजिस्ट्रेशन मध्ये साहेबाकडून म्हणजे असिस्टंट चॅरिटी कमिशनर यांच्या मान्यता घेताना आपल्याला त्यांच्याकडून सांगितलं जातं की लाईफ टाईम ट्रस्टी याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देणार नाही, तुम्ही त्यांच्यामध्ये कार्यकारी मंडळाचा एक टेन्युअर तुम्ही ठेवा. कारण याच्या म्हणजे काय होतं, साहेबाचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर लाईफ टाईम ट्रस्टी म्हणून याच्यात आम्ही संधी दिली तर तुम्ही कार्यकारी मंडळ बदलणारच नाही आणि आहे ते लोकच कार्यकारी मंडळाचा कार्यकाळ बघतील. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की सर्वांना संधी मिळावी म्हणून तुमच्या कार्यकारी मंडळाचा कार्यकाळ हा एक पर्टिक्युलर टेन्युअरचा दिला पाहिजे, म्हणजे 3 वर्ष 5 वर्ष, जे की नवीन लोकांना मग कार्यकारी मंडळाचा कार्यकाळ बघण्याची संधी मिळू शकते. पण जर एखाद्या ठिकाणी जर खरंच आवश्यकताच असेल तर त्या ठिकाणी आपण साहेबाला इन्क्लाइन करून त्यांचं समाधानकारक त्यांना उत्तरं देऊन आपण आपला जो विश्वस्त येण्याची रीत आहे आपल्या ट्रस्टमध्ये तर ती आपण ज्याला आपण तहयात म्हणतो, जी लाईफ टाईम ट्रस्टी जी प्रोव्हिजन आहे तर ती प्रोव्हिजन आपण घेऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी साहेबांना इन्क्लाइन करणं, साहेबांची मान्यता घेणं, साहेबांना त्यांच्या प्रश्नाला समाधानकारक उत्तर देऊन त्यांच्या परवानगीनं आपण विश्वस्त येण्याची रीत जी आहे तर ती आपण एक लाईफ टाईम ट्रस्टी त्याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि लाईफ टाईम ट्रस्टी घेतल्यानंतर वॅकंट पोस्ट ज्या होतील बाय वे ऑफ नॅचरल, ज्या काही वॅकंट पोस्ट झाल्या तर त्या रिक्त जागी उर्वरित विश्वस्तांच्या बहुमताने त्या जागा भरण्यात येतील. मग अशी विनंती करून आपण याच्यामध्ये विश्वस्त येण्याची रीत ही एक लाईफ टाईम आपण ट्रस्ट डीडमध्ये घेऊ शकतो. परंतु विश्वस्त येण्याची रीत ही तय हयात जे लाईफ टाईम आपण म्हणतो ती आपल्याला संस्थेमध्ये मिळू शकणार नाही, कारण संस्थेमध्ये जे कार्यकारी मंडळ आहे तर ती संस्था जी आपली संस्था नोंदणी अधिनियम 1860 ह्या कायद्याअंतर्गत ती निर्माण झालेली आहे आणि त्या कायद्याअंतर्गत there should be minimum 7 trustee to look toward the trust, म्हणजे कमीत कमी 7 सदस्य त्याच्यामध्ये नोंदणीसाठी आपल्याला आवश्यक आहे. आणि लोकशाही तत्वावर मानणारे ते त्यातले काही नियम आहे, म्हणून याच्यामध्ये जो टेन्युअर आहे तर तो जो टेन्युअर आहे लाईफ टाईम त्याच्यामध्ये देता येणार नाही. त्याच्यामध्ये आपल्याला संस्थेमध्ये आपल्याला आपला कार्यकाळ 3 वर्ष किंवा आपल्याला 5 वर्ष देणं गरजेचं आहे. आणि विश्वस्त येण्याची रीत जे की आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो की by way of election at every 5 year in a meeting of annual general body meeting, सर्वसाधारण सभेमध्ये दर 5 वर्षांनी कार्यकारी मंडळ निवडले जाईल, म्हणून ही विश्वस्त येण्याची रीत आपल्याला त्याच्यामध्ये देता येते. आणि ही एक महत्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यासाठी या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या दोन गोष्टी आपण बघितल्या, न्यास निर्मितीचा दस्तऐवज काय असू शकतो, कारण जेव्हा आपण संस्था नोंदणी आणि ट्रस्ट नोंदणी करतो दोन्हीमध्ये सुद्धा नोंदणी अर्ज जो आहे शेड्यूल 2 जे काही अनुसूची 2 प्रमाणेच आपल्याला द्यायचा आहे. कंटेंट सुद्धा दोन्हीचे सेमच आहे आणि त्याच्यात विचारलेल्या गोष्टी सुद्धा सेमच आहे, फक्त फरक काय आहे तो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामध्ये आपण विश्वस्तांची संख्या कमीत कमी आणि जास्तीत जास्त हे सुद्धा आपल्या घटनेमध्ये आपल्या ट्रस्ट डीडमध्ये देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा संस्था नोंदणी करतो तर कमीत कमी 7 ही संख्या बाय डिफॉल्ट असते, फक्त जास्तीत जास्त संख्या जी आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला देणं याच्यासाठी आवश्यक आहे की जर तुम्ही एकदा त्याच्यामध्ये दिलं कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 9, तर मग 9च्या वर तुम्हाला कार्यकारी मंडळात संख्या भरता येणार नाही. म्हणून आपल्या घटनेमध्ये जे आपण नियोजन करतो आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्रोव्हिजन काय करून ठेवायची याबद्दल आपण आपल्या कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांच्यासोबत चर्चा करूनच ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आजच्या या व्हिडिओ मध्ये जी मी माहिती तुम्हाला सांगितली तर ही तुम्हाला तुमच्या कायदेशीर सल्लागाराव्यतिरिक्त कोणी तुम्हाला सांगणार नाही, पण ही माहिती तुम्हाला विश्वस्तांना माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून ही माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त संख्या ही ट्रस्ट डीडमध्ये जेव्हा आपण देतो तर ट्रस्ट डीडमध्ये जेव्हा आपण ट्रस्ट स्थापन करतो by way of trust deed, तर त्याच्यामध्ये कमीत कमी विश्वस्तांची संख्याचा उल्लेख कायद्यामध्ये करण्यात आलेला नाही. म्हणून कमीत कमी 2 विश्वस्त घेऊन सुद्धा आपण आपला ट्रस्ट फॉर्म करू शकतो, ट्रस्ट निर्माण करू शकतो. मग हे करताना आपण कमीत कमी जी प्रोव्हिजन आहे ती आपण द्यावी, कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5, 7, 9 आपल्याला काय द्यायचे तर ही संख्या आपण त्याच्यामध्ये दिलेली कधी पण चांगलं. म्हणून ट्रस्ट जे संस्था किंवा ट्रस्ट ही नोंद करतो ना आपण त्यावेळेस विश्वस्तांची संख्या कमीत कमी आणि जास्तीत जास्त देणं आपल्याला गरजेचं आहे. आता संस्था नोंदणी आणि ट्रस्ट नोंदणी हे ऑनलाईन झाल्यापासून विश्वस्तांची कमीत कमी आणि जास्तीत जास्त संख्या त्याच्यामध्ये आलेली आता ऑनलाईनचा जो अर्ज आहे त्याच्यातच देण्यात आलेली आहे, कारण यापूर्वी ती देण्यात येत नव्हती. हे जर दिलं नाही तर पुढे कालांतराने अडचणी येत होत्या. म्हणून आता ही जी अडचण आहे तर ती आता ऑनलाईन जे आपलं पोर्टल आहे त्याच्यामध्ये जेव्हा आपण फॉर्म भरतो, सबमिशन करतो, तर त्याच्यामध्येच ही संख्या देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये कार्यकाळ सुद्धा देण्यात आला, किती वर्षाचा कार्यकाळ आहे तुमचा. मग त्याच्यामध्ये ट्रस्ट डीड असेल तर लाईफ टाईमचा ऑप्शन आहे तुम्हाला, पण तो साहेबांनी मंजूर केला तरच तो आपल्या लाईफ टाईमचा जो आहे विश्वस्त येण्याचे तो टेन्युअर जो आहे तो आपल्याला मिळू शकतो. आणि मित्रांनो, न्यास निर्मितीचा दस्तऐवज आणि विश्वस्त येण्याची रीत देखील mode of success, the document creating the trust and mode of succession याबद्दल माहिती आज या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि NGO trust आणि सोसायटी याबद्दल विविध विषयावर मार्गदर्शन बघण्यासाठी माझ्या NGO Management या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.